सोलापूर जिल्हा आश्रमशाळा आयोजित क्रीडा, कला तथा विज्ञान प्रदर्शनाच्या पारितोषिक वितरणाचा कार्यक्रम मान्यवरांच्या उपस्थितीत अक्कलकोट तालुक्यातील नागनहळ्ळी येथील केबीएन माध्यमिक आश्रमशाळा आणि के एस एम कनिष्ठ महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने थोर शास्त्रज्ञ तथा माजी राष्ट्रपती ए पी जे अब्दुल कलाम तथा थोर गणितज्ञ रामानुजन यांच्या प्रतिमेचं पूजन आणि ज्ञानदीप प्रज्वलित करून करण्यात आलं. यावेळी इतर मागास बहुजन कल्याण विभाग सोलापूरच्या सहाय्यक संचालिका मनीषा फुले यांनी बोलताना आश्रमशाळेत येणारे बहुतांश विद्यार्थी हे ग्रामीण भागातील विद्यार्थी असून यांच्यातील सुप्त गुणांना चालना देण्यासाठी अशा कार्यक्रमांच्या आयोजनाची आवश्यकता असल्याचं सांगितलं.
आता सुद्धा खूप कमी वेळामध्ये विज्ञान प्रयोगाचे जे मी चार ठिकाणी, म्हणजे आजचं हे चौथं ठिकाण आहे, मुलांनी खूप सुंदरपणे त्यांचे प्रेझेंटेशन दिलेले आहेत. आणि आता नागनमाळीतल्या काही नागनमाळीसारख्या शाळा काही आपल्या जनरल विज्ञान परिषदेमध्ये भाग घेतात, पण बऱ्याचशा आमच्या शाळा अजूनही या परिषदेमध्ये भाग घेत नाही, तर त्यांनाही या मुख्य प्रवाहात आणायचं हा उद्देश या आपल्या स्पर्धा घेण्यामागे होता.
तर यावेळी अम्मा फाउंडेशनच्या अध्यक्षा शीतलताई म्हेत्रे यांनी बोलताना अक्कलकोट तालुक्यातील नागनहळ्ळी येथील केबीएन माध्यमिक आश्रमशाळा तथा के एस एम कनिष्ठ महाविद्यालय हे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी अहोरात्र परिश्रम करणारी संस्था असल्याचं सांगितलं.
साहेबांनी मला अगोदर म्हणजे पहिल्या जावेद काकांची आश्रमशाळा आहे, तू तिथं व्हिजिट कर, तुला बरेचसे काही शिकण्यासारखं मिळेल आणि बघण्यासारखं पण. आणि काकांना विचार काय काय चॅलेंजेस होते, कसं काय होते ते का काका तुला सगळं सांगतील. आणि मी दोन वर्ष अगोदर इथं येऊन गेले आणि ज्या ज्या आश्रमशाळेत मी व्हिजिट केलं, I think this is one of the best thing, the bigger and the brighter. They have all the facilities. मुलांसाठी खूप छान फॅसिलिटीज आहेत. टीचर्स अँड संस्थापक, the chairperson personally takes good care of each and everything. किती सांगितलं तरी कमच आहेत. ॲक्च्युली साहेबांनी मला असं सांगितलं होतं की four times M L A होते साहेब, तालुक्याच्या म्हणजे आशीर्वादाने साहेब चारदा निवडून आण तुम्ही आणलात. आणि साहेबांनी I think ऐंशी का शंभरपेक्षा जास्त लोकांना I think हे आश्रमशाळेच्या मान्यता आणून दिले, का की आपल्या जे मुलं ज्यांना आई वडील नसतात, राईट, त्यांच्यासाठी एक चांगली आश्रमशाळा पाहिजेच. मग साहेब म्हणले त्याच्यापैकी नुसते ब- खूप कमी लोक असे आहेत की जे चांगलं रन करतात, मुलांना चांगल्या फॅसिलिटीज देतात आणि आपलं म्हणून आपले मुलं म्हणून ते चांगलं त्यांना बघतात. आणि I think this is one of the best आश्रमशाळा which I can say.
यावेळी विज्ञान शाखेचे शिक्षक प्राध्यापक शंभुलिंग बशेट्टी यांनी आपल्या प्रास्ताविकात बोलताना प्रशालेने आतापर्यंत अनेक स्पर्धांमध्ये सहभाग घेऊन तालुका, जिल्हा, विभागीय तथा राज्यस्तरीय पुरस्कार पटकावले असल्याचं सांगितलं.
आमच्या शाळेमध्ये दोन हजार चारला माध्यमिक विभागाला या ठिकाणी मान्यता मिळाली आणि आतापर्यंत एकोणीस वर्षाच्या कालावधीमध्ये प्रत्येक वर्षी आम्ही विज्ञान प्रदर्शनामध्ये सहभाग नोंदवतो आणि आतापर्यंत जवळजवळ अकरा वेळेस आम्ही तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनामध्ये आम्हाला त्या ठिकाणी पारितोषिक मिळालेलं आहे. अजून एक अभिमानाची गोष्ट सांगावीशी वाटते, गेल्या शैक्षणिक वर्षामध्ये बावीस तेवीस मध्ये या ठिकाणी आम्हाला आमचा जो काही प्रोजेक्ट होता तो राज्यस्तरीयपर्यंत त्या ठिकाणी जाऊन आलेला आहे. त्याचबरोबर दोन हजार सतरा अठरा मध्ये शिक्षण विभागाचा जो काही या ठिकाणी विज्ञान प्रदर्शन होतं ते सुद्धा आम्ही चांगल्या पद्धतीने या ठिकाणी पार पडलं. जवळजवळ सव्वा दोनशे शालेय प्रकल्प या ठिकाणी आमच्याकडे आलेले होते.
यावेळी अक्कलकोट तथा दक्षिण सोलापूर तालुक्यातील माध्यमिक तथा प्राथमिक गटातील विविध आश्रमशाळेच्या विद्यार्थ्यांनी स्मार्ट हॉस्पिटल, सौर ऊर्जेचे महत्त्व, कचरा व्यवस्थापन, कोरोनापासून बचाव या आणि अशा अनेक महत्त्वपूर्ण विषयांवरील सुमारे बावन्न प्रयोग आणि प्रात्यक्षिके सादर केली. त्यांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिके देण्यात आली. यावेळी डॉक्टर उमाकांत चनशेट्टी, संस्थेचे सचिव जावेदभाई पटेल, महेश सरवदे, प्राचार्य इस्माईल मुजावर, रईस शेख यांच्यासह अक्कलकोट आणि दक्षिण सोलापूर तालुक्यातील माध्यमिक आश्रमशाळेचे विद्यार्थी तथा शिक्षकांसह विविध मान्यवरांची उपस्थिती होती.